हॅलो नमस्ते. matki fry recipe आपण कशी बनवायची ती बघणार आहोत. इथे जे मी मोड काढलेली मटकी आहे ती मी घरीच मोड काढलेली आहेत. खरं तर आपण बाहेरून आणतो तर ती कधी बुरशी लागलेली सुद्धा असते, त्यामुळे असे पदार्थ आपण घरीच बनवलेले कायम चांगले असतात. चला पटपट आपण पूर्वतयारी करूया. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे तीन मध्यम आकाराचे आपण कांदे घेतलेले आहेत आणि तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. ते पिकलेले चांगले घ्यायचे आणि इथे आपल्याला सालं काढून छान असे बारीक चिरून घ्यायचे. तर इथे नेहमीप्रमाणे चॉपरचा वापर केलेला आहे. चॉपरमध्ये छान बारीक चिरले जातात. तर ह्या पद्धतीने आपल्याला प्युरी बनवून घ्यायची नाही, बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण प्रमाण बघूया. दोन वाटी भरून आपल्याला मटकी घ्यायची आहे. आता हे प्रमाण असं आहे की जर सहा माणसं असतील तर व्यवस्थित दोन भाकरीसोबत खाऊ शकतात एवढी ही भाजी बनते. तर आपण एका डब्यामध्ये काढून घेणार आहोत दोन वाट्या भरून. तुम्हाला ह्यामध्ये ग्रेव्ही हवी असेल जास्त प्रमाणात तर कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण थोडं वाढवा, तीनच्या जागेवर चार घेऊ शकतात. चला आपण फोडणीची तयारी करूया. तर जाड बुडाची कढई असेल तीच घ्यायची, पातळ असेल तर पटकन ती भाजी लागेल. तर अशी जाडसर आपल्याला आणि पसरट कढई लागणार आहे. इथे आपण दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. छान तेल गरम होऊ दे. गरम झाल्यानंतरच आपल्याला छान अशी फोडणी द्यायची आहे. सर्वप्रथम आपण इथे एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तर अर्धा इंच आलं आणि तीन ते चार लसूण पाकळ्या आपण किसून घेतलेला आहे आणि त्याची पेस्ट टाकली आहे गरम तेलामध्ये. छान असा कचवटपणा जाईपर्यंत ह्याला ढवळून घ्यायचं. आपल्याला त्यामध्ये एक हिरवी मिरची टाकायची, ही कमी तिखटाची आहे. तुम्ही तिखट जास्त खात असाल तर दोन पण तुम्ही टाकू शकता चिरून. ती टाकल्यानंतर आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. बघा आता प्रकार भरपूर आहेत ह्याच्यामध्ये. कोणी खोबरं टाकतं, सुकं खोबरं टाकतं, किसलेलं खोबरं टाकतं, तर कोणी शेंगदाण्याचं कूट टाकतो. आता खोबऱ्याचा प्रॉब्लेम हा आहे की ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे त्यांनी खोबरं शक्यतो खाऊ नये आणि तेलाचं प्रमाणही कमी असलं पाहिजे. पण त्या लोकांना ग्रेव्हीची सवय असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही करून खायची त्यांनी. खोबऱ्याचा वापर कमी करायचा किंवा करायचाच नाही. तर इथे छान कढीपत्ता भाजल्यानंतर आपल्याला चिमूटभर हिंग टाकायचे, म्हणजे पचनाला सोपं जाईल. तर हिंग टाकल्यानंतर आपण बारीक चिरलेले जे कांदे आहे ते टाकायचे आहे. पटकन शिजतात आणि वेळ लागत नाही. तर आपल्याला छान असा हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे कांदा. थोडा वेळ द्या आणि छान मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे हाय फ्लेमवरती, कारण ते एकदा शिजले ना की त्याची ग्रेव्ही बनायला तयार होते. जर तुम्ही लवकर पटकन आपण फोडणीमध्ये घाई केली ना तर ते कचवट राहतात आणि ते म्हणतात ना एकजीव होत नाही ती भाजी किंवा मटकी फ्राय. तर थोडा वेळ तुम्हाला इथे द्यावा लागेल, फोडणी मेन असते, पूर्ण जेवणाची चव फोडणीमुळेच येते. हे पहा, इथे कांदा छान असा शिजलेला आहे आणि रंगही बदललेला आहे. या वेळेला आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. त्यावर चवीनुसार मीठ टाकून दोन ते तीन मिनिटं तेलावरती टोमॅटो परतून घ्यायचा आहे. छान टोमॅटो शिजला की बाजूने तेल सुटायला सुरुवात होते. ह्याचा अर्थ की आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजला गेला आहे. या वेळेला आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर सुरुवातीला इथे दोन चमचे मी मालवणी मसाला टाकला आहे. तुमच्याकडे कोणताही ठेवणीतला मसाला असेल तर तो मी इथे टाकू शकतात. तर दोन चमचे भरून आपल्याला मसाला टाकायचा आहे. त्यावरती एक मोठा चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची टाकायची आहे, त्याने रंग खूप छान येतो पदार्थाला. ते टाकल्यानंतर थोडीशी अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे, त्यांनी रंग छान येण्यासाठी मदत होते आणि औषधी आहे. आणि त्यावर एक मोठा चमचा आपल्याला धणा पावडर टाकायची आहे आणि दुसरा एक मोठा चमचा आपल्याला जिरा पावडर टाकायची आहे. हे सर्व मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचे आहेत. तेलामध्ये छान एक ते दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. छान अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. ती ग्रेव्ही त्यावरती आपल्याला मटकी टाकायची आहे. मटकी टाकायच्या आधी एकदा स्वच्छ धुवून घ्या आणि नंतरच टाका. एकदा मटकी कढईमध्ये टाकली की गॅस फास्ट करायचा आणि व्यवस्थित हाय फ्लेमवरती मटकी मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला एक मिनिटासाठी परतून घ्यायची आहे मसाल्यांसोबत. लक्षात ठेवा, परतताना आपल्याला गॅस हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. ते छान कडकडीत गरम झालं पाहिजे मटकी. एकदा गरम झालं की ताट लावायचं. ताट असं ठेवायचं आहे आपल्याला गॅसवरती जिथे कुठूनही त्याची वाफ बाहेर पडली नाही पाहिजे, असं आपल्याला ताट आणि ते पण खोलगट ठेवायचं आहे. तर ते ठेवून आपल्याला पाणी टाकायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवरती ठेवून छान आपल्याला दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात आतमध्ये टाकायचं नाही आहे. आतमध्ये टाकल्यानंतर प्रॉब्लेम का होतो माहिती आहे? बऱ्याच वेळेला पाणी कमी पडतं किंवा खूप जास्त पडतं आणि ते आटण्यासाठी आपल्याला परत गॅसची फ्लेम हाय करून आपल्याला ते पाणी आटवायला लागतं. आणि ह्या सगळ्या गडबडीमध्ये होतं काय की भाजीची चव बदलते आणि ते आटण्यासाठी वेळ लागतो तो वेगळा. तर असं न करता वरती ताटावरती पाणी टाका आणि त्याची जी टेक्स्चर जो येतो ना फ्रायला, मटकी फ्रायला, तो एकदम छान असतो. तुम्ही करून पहा. तर हे बघा, शिजल्यानंतर एकसारखी शिजली गेली आहेत मटकी चारी बाजूनी. आता इथे अजून एक गोष्ट, शेवटला तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकतात. बरं, शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर कोकम टाकू शकतात.
कोकम आवडत नसेल तर तुम्ही गूळही टाकू शकतात. तर तुम्हाला कसं पाहिजे त्या पद्धतीने, किंवा प्रत्येक वेळेला जेव्हा मटकी बनवाल तर ह्या कोणत्याही एक पदार्थाला वेगवेगळ्या प्रकारचे फोडणी देऊन तुम्ही त्याची चव बदलू शकतात. पण लागते एक नंबर राव, तुम्ही करून पहा. आणि ही भाकरीसोबत मी सर्व केलेली आहे, बाकी काही लागत नाही, खूप छान लागते. रंग बघूनच तुम्हाला कळालं असेल की किती छान झाली आहे मटकीची भाजी. तुम्ही एकदा करून पहा आणि मला सांगा कशी झाली आहे ती. आणि तुम्हाला जर डाएटचा विचार करत असाल तर मला सांगा, तुम्हाला डाएटच्या रेसिपी बघायला आवडतील का पुढे? मला कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर मला आवडेल ते. तर मी तुमच्या कमेंटची वाट बघते, तर मला नक्कीच सांगा आणि आपण भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.